आणि येथे उपस्थित माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आम्ही तुमच्या समोर एक विज्ञान नाटिका सादर करणार आहोत आणि नाटिकेची थीम आहे विज्ञानातील महिला. स्त्री हा फक्त एक शब्द नाहीये की ज्याची व्याख्या करता येऊ शकते. स्त्री म्हणजे या संपूर्ण सृष्टीचा आधार आहे. चला तर मग बघूया स्त्रीने या विज्ञान क्षेत्रात कोणते योगदान दिले आहे.
सीन 1. ही आहे मेरी. 7 नोव्हेंबर 1867 मध्ये तिचा जन्म पोलंडमधील वार्सा येथे झाला. त्यावेळी तिथे रूसचे शासन होते. पाच बहीण भावांमध्ये सर्वात छोटी, पण सर्वात हुशार व चिकित्सक होती बरं का. तिचे वडील विज्ञानाचे शिक्षक होते. ते घरीच विज्ञान प्रशिक्षणामध्ये व्यस्त राहत असे.
मेरी, हात नको लावू. मेरी, जा बरं तू खेळायला.
पप्पा, हे काय असतं? याला काय म्हणतात?
हे विज्ञान क्षेत्रातील संशोधनाची उपकरणे आहेत.
विज्ञान म्हणजे काय असतं? विज्ञान म्हणजे काय? मेरी त्या उपकरणांना बघत असायची आणि त्याविषयी माहिती मिळवण्यात तिला खूप आनंद वाटायचा. आई, आई, माझ्यासोबत खेळायला चाल ना.
इकडे नको येऊ बाळा.
बाळा, आई आजारी आहे, आईजवळ नको जाऊ.
मेरीच्या आईला क्षयरोग झालेला आहे. ती आपल्या मुलांवर प्रेम करते, पण त्यांना जवळ घेऊ शकत नाही. आणि शेवटी एक दिवस जे होणार होतं तेच झालं. मेरीची आई या जगाला सोडून देवाघरी गेली. रोनिया, रोनिया, आई, आई, आई उठ ना, तुला काय झालं?
आई उठ ना, तुला काय झालं?
आई, तू बोलत का नाही?
उठ ना आई, आई उठ ना.
आई उठ. बाबा, बाबा, बघा ना, आईला काय झालं?
आईला काय झालं? बाळांनो, तुमची आई आपल्याला या जगातून सोडून गेली. आपल्यावर खूप मोठे संकट आले. आपल्याला त्या संकटावर मात करून पुढे जायचे आहे.
अशा प्रकारे मेरीचे बालपण आईच्या प्रेमाविनाच गेले. पप्पा, पप्पा, मला पैसे हवे होते, मला पुस्तकं घ्यायची आहे.
बाळा, आता माझ्याकडे पैसे नाहीये, पण मी तुला ऍडजस्ट करून नक्की देईन.
हो, चालेल. आईचं जाण्याचं दुःख, पण गरिबीची परिस्थिती. पण म्हणतात ना, स्वप्न मोठी असली तर कितीही संकट आले तरी त्यावर मात करून पुढे जाता येते. मेरीने आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. त्या त्या काळात तिथे रूसचे शासन होते. त्यावेळी मुलींना कॉलेजमध्ये शिक्षणास परवानगी नव्हती.
थांब, जाऊ नको.
पण त्या काळात काही शिक्षण संस्था गुप्तपणे शिक्षण देत होत्या. मेरीने तिथे जाऊन आपले कॉलेजचे शिक्षण पूर्ण ब्रोनिया, किती दिवस असं आपण लपून छपून शिक्षण घ्यायचं ग? आपण एखाद्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घ्यायचं का?
हो ग मेरी, तू बरोबर म्हणतेस, पण आपली आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आपल्याकडे इतके पैसे नाही की आपण दोघीही शिक्षण घेऊ म्हणून.
पण माझ्यात एक आयडिया आहे, आपण तसं करायचं का?
काय?
तू आधी फ्रान्सला शिकायला जा, मी इथं मुलांचे क्लासेस घेऊन तुझ्या शिक्षणासाठी तुला पैसे पाठवते.
हो ग मेरी, तू किती समजदार आहेस.
ब्रोनिया वैद्यकीय शिक्षणासाठी पॅरिसला जाते व मेरी आसपासच्या मुलांचे क्लास घेते. चला, सर्वांनी लिहून घ्या. कालचा होमवर्क केला ना सर्वांनी? व जे पैसे मिळतील ते आपल्या बहिणीला पाठवते.
मॅडम, माझी क्लासची फी.
ब्रोन्या शिक्षणानंतर पॅरिसलाच राहते आणि मेरी नंतर पॅरिसला बहिणीकडे जाते. आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यामुळे ते तेथे एका छोट्याशा खोलीतच राहतात. मेरी इतकी जिज्ञासू होती की तिला अभ्यास करता करता तहानभुकेची सुद्धा आठवण राहत नसे आणि एक दिवस तिच्या कष्टांचे फळ तिला मिळालेच.
Good morning. Breaking news, breaking news, breaking news. आम्हाला हे सांगताना आनंद वाटतो की MSc फिजिक्समध्ये मेरीने सुवर्णपदक मिळवले आहे आणि यापेक्षाही आनंदाची गोष्ट अशी आहे की फ्रान्सची सुवर्णपदक जिंकणारी मेरी पहिली महिला ठरली आहे.
यानंतर मेरी MSc मॅथमध्ये सुवर्णपदक मिळवणारी पहिली महिला ठरली. हा एक तिच्या जीवनातील ऐतिहासिक क्षण होता. यानंतर मेरीने केमिस्ट्रीमध्ये PhD करते आणि 1895मध्ये तिचा विवाह फ्रान्समधील महान वैज्ञानिक पेरी क्युरी यांच्याशी होतो. त्यानंतर ते दोघेही आपले पूर्ण जीवन संशोधनामध्ये घालवतात.
Good morning. Breaking news, breaking news, breaking news. विज्ञान जगतामध्ये लागला अद्भुत शोध. मी सांगते मेरी क्युरी बद्दल. रेडियम व पोलोनियम या किरणोत्सारी पदार्थाचा शोध विज्ञान जगतामध्ये एक क्रांतिकारी शोध ठरेल. पुढच्या दिवशी. Good morning. Breaking news, breaking news, breaking news. आजची ठळक बातमी. मेरी क्युरी व पेरी क्युरी यांची 1903च्या भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कारासाठी निवड.
पण म्हणतात ना, दुःखानंतर सुख व सुखानंतर दुःख येतच असतं. 19 एप्रिल 1906 मध्ये पेरी क्युरीचा रस्ता अपघातात मृत्यू होतो.
अहो उठा ना, अहो उठा ना, तुम्हाला काय झालं? अहो उठा ना, तुम्ही मला एकटीला सोडून नाही जाऊ शकत. उठा ना, आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करायची, संशोधन पूर्ण करायचे. अहो उठा ना, प्लीज उठा ना. तुम्ही का बोलत नाही? उठा ना.
या दुःखाने मेरी होरपळून निघाली, पण तिच्या ध्येयापासून तिला कोणीही वंचित करू शकत नव्हते. तिने पेरी क्युरीचे अपूर्ण राहिलेले संशोधनाचे काम पुढे चालू ठेवले आणि एक दिवस तेही पूर्ण झाले.
Good morning. Breaking news, breaking news, breaking news. आजची ठळक बातमी. मेरी क्युरीला रेडियमच्या शुद्धीकरणासाठी 1911चे रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कारासाठी सन्मानित केले जात आहे. तिच्या जीवनातला हा दिवस नेहमी स्मरणात राहील. अशा प्रकारे मेरी क्युरी दोनदा नोबेल पुरस्कार मिळवणारी विश्वातील पहिली महिला ठरली.
तिने रात्रंदिवस संशोधन केले, पण परिणाम मात्र अत्यंत वाईट झाला.
रेडिओ ॲक्टिव्ह पदार्थांच्या सतत संपर्कात राहिल्यामुळे तुमची बॉडी रेडिओ ॲक्टिव्ह झाली आहे आणि त्यामुळे तुम्हाला ल्युकेमिया नावाचा आजार झाला आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या.
हळूहळू ती खूप अशक्त होत गेली आणि तिचे शरीर रेडिओ ॲक्टिव्ह झाले होते. 4 जुलै 1934ला मेरी क्युरी दोनदा नोबेल पुरस्कार मिळवणारी एकमेव महिला मृत्यूशी झुंज देता अखेर या जगाला सोडून देवाघरी गेली.
ही बॉडी रेडिओ ऍक्टिव्ह झाली आहे. तिला एका बंद बॉक्समध्ये पॅक करा, जेणेकरून इतरांना त्रास होणार नाही.
अशा प्रकारे महान शास्त्रज्ञ मेरी क्युरीला शतशः नमन. सीन 2.
अहो, काय झालं? तुम्ही एवढे चिंताग्रस्त का दिसताय? कशाचा विचार करताय?
काळजी तर वाटणारच ना पार्वती. शेवटी मी एका मुलीचा बाप आहे. आता तिचे दोनाचे चार हात करण्याची वेळ आली आहे ना.
पण आपली आनंदी तर फक्त 9च वर्षाची आहे. आता तिचं खेळायचं, लिहायचं, वाचायचं वय आहे.
हे बघ पार्वती, मुलगी म्हणजे परक्याचं धन असतं. त्यामुळे तिचं जितक्या लवकर लग्न करून देऊ ना तितकं चांगलंच ठरेल. त्यामुळे उद्यापासून तिचं शिक्षण बंद.
पण बापू, यात माझी काय चूक आहे? तुम्ही माझं शिक्षण का थांबवताय?
तू एक मुलगी आहेस ना, हीच फार तुझी मोठी चूक आहे. मुलगा असतीस तर.
तर काय बापू, बोला ना.
जास्त बोलू नकोस, जेवढं सांगतो तेवढंच ऐकायचं.
पण बापू, यात माझी काही चूक नाहीये हो.
थांब, तुझी पुस्तकच फाडून टाकतो तेव्हा तुला कळेल.
बापू, यात माझी पुस्तकं नका फाडू. बापू, माझी पुस्तकं नका फाडू.
तुझं लग्न होणार आणि ते उद्याच होणार.
मला माफ कर आनंदी बाळा, मी तुझ्या बापूच्या पुढे काहीच नाही करू शकत. मला माफ कर.
आणि अशा प्रकारे 9 वर्षाच्या आनंदीचा विवाह गोपालदास जोशी यांच्याशी झाला. बालविवाह ही सामाजिक विकृती आहे आणि या कुप्रथेची शिकार झाली आनंदी. 5 वर्षानंतर आनंदी 14 वर्षाची झाली आणि तिच्या घरी एका बाळाने जन्म घेतला. बघूया पुढे काय होते ते.
हो, बघा ना, बाळाला काय झालं?
अगं, याला खूप ताप आलाय. याचं डोकंही खूप तापलंय.
तुम्ही काहीही बोलता.
माधव, माधव, डॉक्टरांना बोलव.
बोलवतो. बघू इकडे.
अगं, हे काय करतेस?
मी याला देवाचा अंगारा लावते.
अगं, ही तर सर्व अंधश्रद्धा आहे. दे इकडे माझ्याकडे.
हो, बघा ना, बाळ डोळे उघडत नाही, याची काही हालचालही जाणवत नाही. बघा ना, माझ्या बाळाला काय झालं?
आपलं बाळ आजपासून कधीही डोळे उघडणार नाही.
म्हणजे?
आपलं बाळ आपल्याला या जगातून सोडून गेलं.
असं होऊच शकत नाही. माझं बाळ मला सोडून जाऊच शकत नाही. देव असं करूच शकत नाही.
अगं, हे तर तुझ्या देवाने नाही, हे तर तुझ्या अंधश्रद्धे व अडाणीपणामुळे झालंय.
नाही, मी अडाणी नाही. मी शिकणार, मी शिकणार आणि एक मोठी डॉक्टर होणार. आणि यापुढे या कोणत्याही महिलेला या आनंदीसारखं बाळ गमवावं लागणार नाही.
शाबास आनंदी, हे घे पुस्तक.
आनंदी, आनंदी, हे बघ तुझा 12वीचा निकाल लागला. तू संपूर्ण कॉलेजमध्ये पहिली आली.
खरं?
हो.
काही दिवसानंतर
आनंदी, आनंदी, हे बघ तुला शिष्यवृत्ती मिळाली. हे घे तुला अमेरिकेला जाण्याचं तिकीट.
मी आणि अमेरिकेला आणि एकटी?
अगं तू तर इथपर्यंत तुझे स्वप्न पूर्ण केलं आणि इथून पुढेही तुला एकटीलाच पूर्ण करावं लागेल.
हो, मी जाणार, मी जाणार अमेरिकेला.
आनंदी अमेरिकेला वैद्यकीय शिक्षणासाठी जाते. अशा प्रकारे 7 एप्रिल 1883ला शिक्षणासाठी गेली आणि 3 वर्षानंतर तिने डॉक्टर ऑफ मेडिसिनची पदवी मिळवली. इकडे आनंदीच्या वडिलांची तब्येत खराब झालेली आहे. बघूया पुढे काय होते ते.
आता मला असं वाटतंय की माझी जाण्याची वेळ आली आहे.
नाही हो, असं नका बोलू. आपण शहरातल्या सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊ. तिथे अमेरिकेवरून एक हुशार डॉक्टर आले आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊ.
मला तर पेशंटची तब्येत खूपच खराब झालेली दिसते.
हो ना, काहीतरी चमत्कारच त्यांना बरं करू.
कधी येतील डॉक्टर मॅडम?
ते बघा, डॉक्टर मॅडम येतच आहे.
कधीपासून दुखतंय? थांबा. काळजी करू नका, तुम्ही नक्की बरं व्हाल. काळजी घ्या यांची.
अरे, मला तर खरंच बरं वाटायला लागलं. ज्या डॉक्टरांनी माझा जीव वाचवला, मला जीवदान दिले, त्या डॉक्टरांना मला एकदा भेटायचंय.
तुम्ही थांबा, मी त्यांना बोलून आणते. मॅडम, तुम्हाला तुमचे पेशंट तुम्हाला भेटायचं आहे.
डॉक्टर मॅडम, तुमचे खूप खूप आभार. तुमच्यामुळे आज माझा जीव वाचला आहे. आनंदी, तू तू एवढी मोठी डॉक्टर झालीस?
डॉक्टरच नाही तर भारतातली पहिली महिला डॉक्टर.
हो बापू, मीच ती आनंदी, जिला तुम्ही शिकून नव्हतं दिलं आणि जिथं तुम्ही लग्न वयाच्या 9व्या वर्षीच लावून दिलं होतं, तीच मी आनंदी.
आनंदी बाळा, मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे.
माफी
नका मागू बापू, पण यापुढे लक्षात ठेवा, मुलगी ही प्रगती करून मुलगी ही मोठी होऊन या घराची प्रगती करू शकते. मी जरी भारतातली पहिली महिला डॉक्टर असली ना, तरी तुम्ही सर्व मुली माझ्यापेक्षाही मोठ्या व्हाल आणि आपल्या भारत देशाचं नाव नक्की रोशन कराल अशी मी तुमच्याकडून आशा ठेवते. धन्यवाद. सीन 3.
ही आहे कल्पना. 17 मार्च 1972 रोजी तिचा जन्म हरियाणा राज्यातील कर्नाल या गावी झाला. लहानपणापासूनच ती खूप हुशार आणि साहसी होती. छोटी कल्पना कर्नाल गावच्या शाळेत दाखल झाली आणि एक दिवस शाळेत शिक्षिकेने विद्यार्थ्यांना चित्र काढावयास सांगितले. बघूया पुढे काय होते ते.
नमस्ते. 1 2 3 1 2 3 1 2 3.
बसा बसा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्र काढूया, चालेल ना? हो. चला तर मुलांनो, काढा आपापल्या आवडीची चित्रे.
हो बाई.
झाली का चित्रे काढून? हो. चला बघू आपापली चित्रे. अरे वा, तू तर खूप सुंदर पक्षी काढला, चांगली झेप घेतोय हा. अरे वा, तू तर मस्त पाणी काढलंय, किती खळखळ वाहतंय. Very good. अरे वा, हे पर्वत तर किती उंच आहेत. वा, बघू तू काय काढलं. अरे तू तर घर काढलं. वा, सुंदर घर काढलंय. व्हेरी गुड बाळा, तू फुल सुंदर काढलं, खूप कोमल दिसतंय. Very good. बघू कल्पना, तू काय काढलं? अरे बापरे, सगळ्यांनी फुले, पक्षी, तारे, नद्या, डोंगर अशी चित्रे काढली आणि तू तर अक्षरशः कागदावर चंद्र आणि सूर्य, चंद्र आणि तारेच रेखाटले. असं का बरं?
कारण मॅडम, मला मोठं होऊन आकाशात उंच भरारी घ्यायची आणि सूर्य, चंद्र, तारे हे मला समक्ष बघायचे, त्यामुळे मी हे चित्र काढलं.
अरे वा, व्हेरी गुड. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा उपक्रम?
खूप छान.
आपण पुढच्या वेळेस असाच एखादा उपक्रम घेऊया, चालेल ना? हो. चला,
बाय बाय.
यावरून लक्षात येते की कल्पनाला ग्रह तारे ग्रह ताऱ्यांचे विशेष आकर्षण होते. यानंतर कल्पना पंजाबच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये दाखल झाली.
हे घ्या माझे कागदपत्रे. मला फॉर्म भरायचा आहे. कागदपत्रे सगळे बरोबर आहे. मी लगेच तुमचा फॉर्म भरून देतो.
येथे ती एरो ॲस्ट्रो क्लबची सचिव झाली आणि आपले अंतराळवीर बनण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नासामध्ये पोहोचली. आणि एक दिवस.
Good morning. Breaking news, breaking news, breaking news. And here, out of 3,000 candidates, Kalpana Chawla from Indian has been selected as mission specialist of astronaut on mission Columbia STS-107.
16 जानेवारी 2003 रोजी STS-107 Columbia यान बूस्टर रॉकेटला जोडण्यात आले आणि 5, 4, 3, 2, 1, 0 आणि कोलंबिया यान STS-107 Kalpana Chawla आणि त्यांचे सहकारी त्यांना घेऊन अवकाशात झेपावले. पण 16 दिवसांची मोहीम पूर्ण करून यान पृथ्वीवर 1 फेब्रुवारी 2003 रोजी परत येत होते. पृथ्वीवर उतरण्यासाठी फक्त 16 मिनिटे राहिलेली असतानाच रॉकेट ब्लास्ट झाले आणि कल्पना चावलासह सर्वच अंतराळवीर मरण पावले आणि सगळं जग हळाहळलं. अशा भारतीय वंशाच्या पहिल्या अंतराळवीर यांना शतशत नमन.
जगण्याची रेसिपी तुझ्याकडे, लढण्याची पॉलिसी तुझ्याकडे. हो, जगण्याची रेसिपी तुझ्याकडे, लढण्याची पॉलिसी तुझ्याकडे. कणखर कधी कधी हळवी ग तू, तुझ्याच नाही दिशा, तुझेच सारे ऋतू, जणू सुपर पॉवर आहेस तू. नारी तू, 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 नारी तू.
तुझ्या विना कशी पृथ्वी चालायची, वाऱ्या विना कशी पाने हलायची. साऱ्या प्रॉब्लेम्सचं सोल्युशन आहेस तू, नवसात हे सारे इमोशन्स आहेस तू. प्रत्येक
रूपामध्ये कमाल तू. नारी तू, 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 नारी तू.
धन्यवाद.